Noise cancellation mic.
झालं सुरू? झालं का? बोलू का? लोक जर जुळले असतील तर दिसते बघ कोपरला वरी. दोघं जण जुळलेत का? ठीक आहे. <clears throat> नमस्कार बांधवांनो, आपला सगळ्यास जय जाऊ, जय शिवराय, जय किसान, जय मूलनिवासी. मी दीपक राजाभाऊ इंगळे, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र. शेतकरी बांधवांनो, आजचं हे फेसबुक लाईव्ह करण्याचं मुख्य कारण म्हणजे राष्ट्रीय किसान मोर्चा या संघटनेमार्फत शेतकऱ्यांची ज्वलंत समस्या घेऊन एक राज्यव्यापी आंदोलनाची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. तर ते जो शेतकरी हक्क मूल्य आहे आणि भावांतर मूल्य आहे, हे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी राष्ट्रीय किसान मोर्चामार्फत राज्यव्यापी जेलभरो आंदोलनाची घोषणा केलेली आहे. तर नेमकं शेतकरी हक्क मूल्य काय आहे आणि भावांतर मूल्य काय आहे, हे मी आपणास या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगतो. या ठिकाणी आज आपला जो भारत देश आहे, आपली भारताची जी परिसंस्था आहे, जी अर्थव्यवस्था आहे, तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. म्हणजे भारतातल्या 80 ते 90% लोकांचा व्यवसाय आजही हा शेती आहे आणि शेतीमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर या ठिकाणी 80 ते 90% जनता आपला जे अवलंबित्व आहे किंवा आपलं जे रोजीरोटी आहे, तर त्या ठिकाणी शेतीवर अवलंबून आहे. आणि असं असताना सुद्धा शेतीकडं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष या देशामधलं शासन आणि प्रशासन, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मार्फत शेती हा विषय कायमच दुर्लक्ष ठेवलेला आहे. तर या ठिकाणी जे शेतकरी हक्क मूल्य आहे आणि भावांतर मूल्य आहे, तर ते नेमकं काय आहे हे मी आपणास सांगणार आहे. तर साथियो, या ठिकाणी जर आपण सोयाबीनचा विचार केला, जर आपण कापसाचा विचार केला, तर सोयाबीन आणि कापूस ही महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची या ठिकाणी मुख्य पिकं आहेत. ऊस असेल, दूध असेल, ही जोडधंद्यामधले आहेत. तर या ठिकाणी आपल्या भारतातल्या केंद्र सरकारमार्फत दरवर्षी 24 पिकांना या ठिकाणी हमीभाव घोषित केला जातो. खरीप आणि रब्बीचे मिळून ते 24 पिकं आहेत. ह्या 24 पिकांना हमीभाव घोषित केला जातो. त्यासाठी 24 पिकासाठी किमान आधारभूत किंमत घोषित केली जाते.
तर आता सोयाबीनचा जर विचार केला महाराष्ट्रामध्ये, तर आजच्या तारखेला, आज जी तारीख आहे 24 मार्च, 24 मार्च 2025, तर आजच्या तारखेला सोयाबीनचा जो मार्केटमध्ये भाव चालू आहे, तर तो भाव चालू आहे 3700, 3800, 3900, 4000 रुपये. सोयाबीनचा आज मार्केटमध्ये भाव चालू आहे 4000 रुपये, जो की अत्यंत कमी आहे. उत्पादन खर्चा एवढा सुद्धा तो भाव नाही. आता नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांनी आणि बीजेपी प्रणित जे केंद्र सरकार चालू आहे, त्या केंद्र सरकारनं आर्थिक वर्ष 2024-25ला सोयाबीनसाठी 4892 रुपये हमी भाव घोषित केला. त्यानुसार महाराष्ट्राच्या सरकारनं जे केंद्राची एजन्सी आहे नाफेड, ह्या नाफेड मार्फत महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीचं काम सुरू केलं. जवळपास 14 लाख टन त्यांनी उद्दिष्ट ठेवलं होतं, त्यापैकी 11 लाख टनच सोयाबीन त्यांनी या ठिकाणी खरेदी केलेली आहे. म्हणजे त्यांनी उद्दिष्ट सुद्धा गाठलेलं नाही. आणि जवळपास खरेदी नोंदणी करून खरेदीपासून वंचित असलेले शेतकरी जवळपास आज 2 ते 3 लाख असे शेतकरी आहेत. 7 फेब्रुवारी 2025 पर्यंत महाराष्ट्र सरकारनं सोयाबीनची 4892 रुपयाने खरेदी केली. आता खरेदी केल्यानंतर ह्या सुद्धा खरेदी कशी केली? काही ठिकाणी बारदाना नव्हता, मध्येच खरेदी केंद्र बंद होती, ते खरेदी केंद्र अखंडपणे चालले नाहीत, सुरळीत चालले नाहीत आणि 8-8 दिवस वेटिंग होती. म्हणजे माल जर त्या खरेदी केंद्रावर सोयाबीन घेऊन गेला तर लगेच माल तो सोयाबीन खाली होत नव्हतं. 8-8 दिवस शेतकऱ्याला वाट बघत लागत होती आणि त्या 8-8 दिवसाचं होल्डिंग चार्जेस, दररोजचं खाणं पिणं आणि त्या गाडीचं भाडं हे शेतकऱ्याला द्यावं लागत होतं आणि 4500 रुपयाचा भाव त्याच्या पदरामध्ये पडत होता. असं असताना सुद्धा 7 फेब्रुवारी 2025 ला केंद्रानं सोयाबीनची खरेदी बंद करून टाकली. आता बंद केल्यानंतर राहिलेल्या शेतकऱ्यांनी काय करायचं? मग अजून सुद्धा 35 ते 40% शेतकरी यांच्याकडे 2-2 वर्षाचं सोयाबीन शिल्लक आहे. सरकारने खरेदी बंद केल्यामुळं आज महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याला आपलं सोयाबीन हे त्यांनी मार्केटमध्ये 4000 रुपयाला विकण्यासाठी केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारने काय केलं? शेतकऱ्याला मजबूर केलं. शासकीय खरेदी बंद केल्यामुळं उद्दिष्ट सुद्धा त्यांनी जे ठेवलं होतं तेवढं बी खरेदी केलं नाही. त्याच्यामुळं आज शेतकऱ्याला 4000 रुपये भावाला सोयाबीन विकावं लागत आहे. म्हणजे क्विंटलला 1000 ते 1200 रुपयाचा तोटा एक क्विंटलला या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला होत आहे. आमचा गरीबातला गरीब शेतकरी, आमचा मीडियम शेतकरी, मध्यम शेतकरी, ज्यानं समजा 50 क्विंटल सोयाबीन विकलेला आहे, त्याला समजा 5 एकर, 10 एकर अशी जमीन आहे, 50 क्विंटलचा जरी हिशोब केला आम्ही तर एका क्विंटलला 1000 रुपये, तर 50 क्विंटलला 50,000 रुपयाचं नुकसान ह्या केवळ एका हंगामामध्ये एका शेतकऱ्याचं केलेलं आहे. म्हणजे 50,000 रुपयाचं आमचं नुकसान केलं आणि पगार किती द्यायला चालू आहे? 2000 रुपये द्यायला चालू आहे. आता राष्ट्रीय किसान मोर्चा मार्फत आमची पहिली मागणी आहे आणि जे आपण आंदोलन छेडलेलं आहे त्या आंदोलनाची पहिली मागणी आपली अशी आहे, केंद्र सरकारनं घोषित केलेला हमीभाव आणि बाजार समितीमध्ये मिळत असणारा भाव यामध्ये जे फरकाची रक्कम आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन नेऊन विकलेला आहे, ज्यांना हमीभाव भेटलेला नाही, तो जो भाव आहे तर या भावाची रक्कम, ज्याला नाव दिलेलं आहे भावांतराची रक्कम, भावांतर मूल्य, हे जे 1000-1200 रुपयाचा जो फरक आहे जो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्याला सहन करावा लागत आहे, तर हा भावांतराची रक्कम शेतकऱ्याला देण्यात यावी. त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक क्विंटलनुसार ही रक्कम शेतकऱ्याला टाकण्यात यावी, ही या ठिकाणची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की हे हमीभाव केंद्र 12 महिने सुरू ठेवण्यात यावेत. आपण जर बघितलं तर हमीभाव 12 महिने सुरू ठेवले जात नाहीत, मोजकेच हमीभाव केंद्र सुरू केले जातात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची त्यावर गर्दी पडते आणि गर्दी पडल्यामुळं परत या ठिकाणी अव्यवस्थेला शेतकऱ्याला सामोरे जावं लागतं. म्हणून शासनाचे हमीभाव केंद्र हे 12 महिने सुरू असले पाहिजेत. ज्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समित्या 12 महिने सुरू असतात, तसं शासनाचे हमीभाव केंद्र 12 महिने सुरू झाले पाहिजेत. शेतकरी त्याला जसं पाहिजे तसं, जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच्या सोयीनुसार त्याला शेतमाल बाजारामध्ये विकता यावा. म्हणून हे सोयाबीनचे खरेदी केंद्र, मक्याचे खरेदी केंद्र, ज्वारीचे खरेदी केंद्र, हरभऱ्याचे खरेदी केंद्र हे 12 महिने सुरू झाले पाहिजेत. आज काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याचा हरभरा खळं करून आज घरी येऊन पडलेला आहे, परंतु शासनाची खरेदी केंद्र अद्याप सुरू झालेली नाहीत. मग ज्या शेतकऱ्याला आता नगदी पैशाची गरज आहे त्या शेतकऱ्यांनी त्याचा हरभरा कुठे विकायचा? आता सरकारने नोंदणी सुरू केली आहे. सरकार आता हरभऱ्याची नोंदणी करून घेणार, नंतर त्यांना मेसेज येणार आणि महिना 2 महिन्यानं सोयाबीन जे हरभरा आहे ते शेतकऱ्यांचं ते खरेदी करणार. पण ह्या 2 महिन्यामध्ये जे हरभरा आहे ते हरभरा तर शेतकऱ्याला मार्केटमध्ये जो भाव कमी भाव चालू आहे त्याला विकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून सरकारनं काय केले पाहिजेत, 12 महिने शासकीय हमीभाव खरेदी केंद्रे सुरू ठेवले पाहिजेत. नाहीतर हे हमीभाव घोषित करण्याचं नाटक केंद्रानं बंद केलं पाहिजे. आता जो साथियो दुसरी आमची मागणी आहे ते म्हणजे शेतकरी हक्क मूल्य मिळावं. आता शेतकरी हक्क मूल्य काय आहे तर ते तुम्हाला मी या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगतो. तर शेतकऱ्यांनो, देशातलं जे केंद्र सरकार आहे त्या केंद्र सरकारच्या अंतर्गत जो केंद्रीय कृषी मूल्य आयोग आहे, ज्याला किंमत आणि खर्च आयोग म्हटलं जातं, तर ते केंद्रातलं कृषी मूल्य आयोग हमी भाव जाहीर करण्याचं काम करतं. आता हे करत असताना हे केंद्र सरकार प्रत्येक राज्याकडून त्या त्या पिकाचा शिफारस, त्या त्या पिकाची शिफारस किंमत उत्पादन खर्चासहित केंद्र सरकार मागून घेतं आणि त्या राज्यामार्फत आलेल्या शिफारशीचा आधार घेऊन 24 पिकासाठी केंद्र सरकार हमी भाव घोषित करतं. ही आहे प्रोसेस. आता आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे, आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे, तर त्या महाराष्ट्र सरकार समजा महाराष्ट्रातल्या जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे तर ह्या सोयाबीनचा उत्पादन खर्च करण्याचं काम हे कोण करतं, तर राज्य कृषी मूल्य आयोग करतं. आणि राज्य कृषी मूल्य आयोग ते सोयाबीनचा उत्पादन खर्च किंवा 24 पिकाचा रब्बीमधल्या आणि खरीपामधला उत्पादन खर्च ते काढतं आणि ते उत्पादन खर्च काढून राज्य शासनाला शिफारस करण्याचं काम राज्य कृषी मूल्य आयोगाचं आहे आणि राज्य सरकार ते पुढे केंद्राला फॉरवर्ड करतं. तर आता बघू आपल्या महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत काम करत असलेल्या राज्य कृषी मूल्य आयोगानं सोयाबीनचा किती भाव या ठिकाणी घोषित केलेला आहे. तर तुम्हाला ऐकून साथियो आश्चर्याचा धक्का बसेल. तर तुम्हाला आता जी 2024-25 ची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी माझ्याकडे उपलब्ध नाही. त्याचं कारण असं, मी राज्य कृषी मूल्य आयोगाला RTI टाकला होता आणि RTI टाकलेला असताना सुद्धा राज्य कृषी मूल्य आयोगानं मला ते उत्पादन खर्च जो त्यांनी काढलेला आहे ते त्यांनी मला दिलेला नाही. त्याच्यामुळं माझ्याकडं माहितीच्या अधिकारातून आलेली 2021-22चा डाटा आहे. आता ह्या 2021-22चा आता 24-25 चालू आहे, म्हणजे 2 ते 3 वर्षापूर्वीचा माझा जो डाटा आहे त्या डाटेचा उपयोग आपल्याला हा माहिती समजून घेण्याकरता करावा लागेल. आता 2021-22ला राज्य सरकारनं, महाराष्ट्र राज्य सरकारनं केंद्राला 1 क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च, आता आमच्या जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं की बाबा 1 क्विंटल सोयाबीनला खर्च सांगा किती येते, तर आमच्या कोणत्याही महाराष्ट्रातल्या सरकारमधल्या एकाही महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यानं 1 क्विंटलचा उत्पादन खर्च काढला नाही. कारण आमच्या शेतकऱ्याला सगळं जमतंय, फक्त आर्थिक गणित जमत नाही. आमच्या शेतकऱ्यांना लिखापडी जमा किती आणि खर्च किती हा लिहून ठेवलेला नाही.
आता हे लिहून ठेवण्याचं काम कोणाचं आहे? तर राज्य कृषी मूल्य आयोगाचं आहे. तर 2021-22ला महाराष्ट्राच्या राज्य कृषी मूल्य आयोगानं 1 क्विंटल सोयाबीनचा केंद्राला शिफारस केली 1 क्विंटल सोयाबीनच्या हमीभावाची 6,234 रुपये. हा आकडा तुम्ही ध्यानात घ्या. 2021-22ला महाराष्ट्र सरकारनं 6,234 रुपये भावाची शिफारस केंद्राला केली आणि 2021-22ला केंद्र सरकारनं हमीभाव घोषित किती केला? हमीभाव घोषित केला. तुम्हाला ऐकून कदाचित धक्का बसेल किंवा तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. 6,234 रुपये राज्य सरकारनं केंद्राला शिफारस केली आणि केंद्रानं हमीभाव घोषित केला 3,950 रुपये. किती? 3,950 रुपये. शिफारस केली 6,900ची, 6,234 रुपयाची आणि घोषित हमी भाव किती केला? 3,950. आपण 4,000 रुपये सुद्धा नाही. म्हणजे एका क्विंटलला 2,200 रुपये मायनस करून, 30 ते 40% रक्कम मायनस करून केंद्रानं, नरेंद्र मोदी सरकारनं हमी भाव जाहीर केला. आता याचा बी पुढचा कहर म्हणजे केंद्र सरकारनं जो हमीभाव जाहीर केला 2021-22ला 3,950 रुपये, हा हमीभाव हा किमान आधारभूत भाव, उत्पादन खर्च प्लस नफा पकडून दिलेला भाव, हा जो 3,950 रुपये जो भाव आहे, हा भाव राज्यानं काढलेल्या उत्पादन खर्चापेक्षा पण कमी आहे. किती आहे उत्पादन खर्च? 5,421 रुपये. माहितीच्या अधिकारातून मागविलेलं माझ्याकडे पत्रक आहे, ती राज्य कृषी मूल्य आयोगाने दिलेलं आहे. 5,421 रुपये एक क्विंटल सोयाबीनला खर्च येतोय, हे महाराष्ट्राचा कृषी मूल्य आयोग सांगायलाय केंद्राला आणि केंद्र घोषित किती करायलाय? 3,950 रुपये. भाव भेटायला पाहिजे. शिफारस केली 6,234ची, भाव घोषित केला 3,950चा, उत्पादन खर्च 5,400 रुपये. आणि केवळ आणि जो स्वामीनाथन आयोग जो आहे, स्वामीनाथन आयोग, त्याच्या भावानुसार जर या केंद्राच्या हमी भावाची तुलना करायचं ठरवलं तर स्वामीनाथन आयोगानुसार तो भाव होतो उत्पादन खर्च प्लस 50%. 2006ला स्वामीनाथन आयोगानं रिपोर्ट सबमिट केला 2006ला. आज किती वर्षे होते?
2025ला 19 वर्ष होते, अजून स्वामीनाथन आयोगाचा रिपोर्ट इथल्या काँग्रेस आणि बीजेपी सरकारनं मान्य केला नाही. स्वामीनाथन आयोगानुसार तो भाव होतो 8,131 रुपये आणि घोषित किती केला केंद्राने? 3,950 रुपये. म्हणजे एका क्विंटलला 4,000 रुपयाचं नुकसान. जर आपण 50 क्विंटलचा हिशोब केला, 50 क्विंटल गुणुले 4,000 म्हणजे 2 लाख रुपयाचं नुकसान. एका शेतकऱ्याचं 2 लाख रुपयाचं नुकसान एका हंगामाचं. जर खरीपाचा आणि रब्बीचा विचार केला तर 4 लाख रुपयाचं नुकसान. नुकसान म्हणतोय मी, नुकसान. एका वर्षाचं एका शेतकऱ्याचं 4 लाख रुपये नुकसान. आणि कोण कराले? भारतातलं केंद्र सरकार कराले. कसं कराले? कायदा बनवून कराले. बरं, आता हा जो 6,234 रुपये, हा जो 5,421 रुपये, हा जो उत्पादन खर्च आहे तो कोण काढला माहिती आहे? राज्य कृषी मूल्य आयोगानं काढला. आता राज्य कृषी मूल्य आयोगानं कसा काढला माहिती आहे? 4 कृषी विद्यापीठाचे कुलगुरू ज्यांना 5-5 लाख रुपये पगार आहे, त्या कुलगुरूंनी सगळी यंत्रणा लावून शास्त्रोक्त पद्धतीनं ज्या 2015च्या GR नुसार राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना झाली, त्या राज्य कृषी मूल्य आयोगाने शास्त्रशुद्ध पद्धतीनं वास्तववादी, त्याच्यामध्ये शब्द आहेत शास्त्रशुद्ध आणि वास्तववादी पद्धतीनं काढलेले हे उत्पादन खर्च आहेत. मग जर शास्त्रशुद्ध आणि वास्तववादी खर्च काढलेले असतील, मग केंद्र सरकार राज्याची दखल का बरं घेत नाही? आणि केवळ सोयाबीनचं असंच नाही, तुम्हाला मी ज्वारीचं सांगतो. ज्वारीचं राज्यानं शिफारस केली 4,100 रुपयाची, केंद्रानं भाव घोषित केला 2,738 रुपये आणि 21-22 ला मार्केटमध्ये ज्वारीचा भाव होता 1,500 रुपये, 2,000 रुपये. आणि स्वामीनाथन आयोगानुसार भाव पाहिजे 5,300 रुपये, पाहिजे 5,300, भेटायला किती? 2,000 रुपये. सोयाबीनचा असंच आहे, गव्हाचा असंच आहे, कापसाचा असंच आहे, भुईमुगाचा असंच आहे, बाजऱ्याचा असंच आहे, तुरीचा असंच आहे, उडदाचा असंच आहे. धान, विदर्भामध्ये मुख्य पीक धान आहे, त्या धानाचं पण असंच आहे, सूर्यफुलाचा असंच आहे. कोणताही पिका घ्या, कांद्याचा असंच आहे, दुधाचा असंच आहे, भाजीपाल्याचा असंच आहे. कसं आहे? उत्पादन खर्चा एवढा सुद्धा हमीभाव केंद्रामार्फत भेटत नाही. तर राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून दुसरी मागणी काय आहे आपली?
राज्य कृषी मूल्य आयोगाने केंद्राला शिफारस केलेली किंमत आणि वर्तमानात मार्केटमध्ये शेतकऱ्याला भेटत असलेला भाव याच्यामध्ये जे तफावत आहे ते तफावत म्हणजे काय? ते शेतकरी हक्क मूल्य आहे. तो आमच्या शेतकऱ्यांचा हक्क आहे, तो आमच्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे, तर त्याला नाव दिलं आम्ही शेतकरी हक्क मूल्य. तर भावांतर मूल्य आणि शेतकरी हक्क मूल्य याच्यामध्ये फरक काय? केंद्रानं जाहीर केलेला हमी भाव आणि मार्केटमध्ये मिळत असलेला हमी भाव म्हणजे भावांतर मूल्य, आणि राज्य कृषी मूल्य आयोगाने शिफारस केलेला भाव आणि मार्केटमध्ये मिळत असलेला भाव याच्यामधला जी तफावत आहे ते म्हणजे तफावत काय? शेतकरी हक्क मूल्य. तर हे शेतकरी हक्क मूल्य आणि भावांतर मूल्य हे शेतकऱ्याला भेटण्याचा अधिकार आहे. एवढंच नाही तर भारतामध्ये आणि जगामध्ये जेवढे बी उत्पादन करणारे लोक आहेत, जेवढे बी उत्पादन करणाऱ्या कंपनी आहेत, तर त्यांचा उत्पादन खर्च आणि नफा निघावा एवढी त्यांची माफक अपेक्षा असते, नव्ह त्यांचा तो कायदेशीर अधिकार आहे. पण भारतातल्या शेतकऱ्यासोबत काय चालू आहे? उत्पादन खर्चात सुद्धा एवढा त्यांना भाव भेटत नाही. आता ही आकडेवारी मी तुम्हाला 21-22 ची दिली, विचार करा 24-25 आकडेवारी काय असेल. आजच्या तारखेला सोयाबीनला राज्य कृषी मूल्य आयोगानं काढलेल्या उत्पादन खर्चानुसार कमीत कमी 9,000 भाव भेटायला पाहिजे, कमीत कमी 9,000 भाव भेटायला पाहिजे. जर 9,000 भाव भेटला तर शेतकऱ्याला 4 दिवस सुखाचे येतील. आता राहिला दुसरा मुद्दा, मी एक आठवण करून देतो की नरेंद्र मोदी हे जे भारताचे प्रधानमंत्री आहेत, बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब हे नरेंद्र मोदीला नॉमिनेटेड प्रधानमंत्री म्हणतात, नामधारी प्रधानमंत्री म्हणतात, ठेवलेला प्रधानमंत्री म्हणतात, RSS ने ठेवलेला प्रधानमंत्री म्हणतात. काय म्हणतात ते त्याचं आम्हाला आता या ठिकाणी एक आम्हा शेतकऱ्यांना त्याचा अनुभव येतोय. ह्या नरेंद्र मोदींनी 12 नोव्हेंबर 2024 ला चिमूर येथे आपल्या जाहीर भाषणामध्ये म्हणलं की आमचं सरकार निवडून द्या, आमचं सरकार निवडून दिल्यावर आम्ही सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ. युट्यूबला जावा, गुगलवर जावा, नेटवर सर्च करा आणि नरेंद्र मोदीचं 12 नोव्हेंबर 2024 सोयाबीनवरलं भाषण ऐका. नरेंद्र मोदी म्हणतात, ऑन रेकॉर्ड म्हणतात, 6,000 रुपये भाव देऊ. आणि त्याच नरेंद्र मोदीनं 2024-25 ला हमी भाव घोषित किती केला? 4,892.
6,000 रुपये देतो म्हणले आणि घोषित किती केला? 5,000 रुपये. म्हणजे नरेंद्र मोदी किती खोटारडे पंतप्रधान आहेत याचं उदाहरण मी तुम्हाला दिलं. आता वर्तमानामधले चाणक्य, महाराष्ट्रामधला धुरंधर नेता, ज्याची भविष्यात पंतप्रधान पदासाठी चर्चा चालू आहे, जे वर्तमानामधले मुख्यमंत्री, त्यांचं नाव आहे देवेंद्रजी फडणवीस, ज्याला 2014च्या अगोदर ओळख सुद्धा नव्हती महाराष्ट्राला. ते बीजेपीचे एक प्रदेशाध्यक्ष होते आणि प्रदेशाध्यक्ष असताना फक्त चॅनेलवरती त्या पक्षाची बाजू मांडताना त्या ठिकाणी ते दिसायचे, कुणालाच माहित नव्हते. पण आज महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते बनले देवेंद्र फडणवीस. ह्या देवेंद्र फडणवीसाचा 10 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये, मधली 2-3 वर्ष अपवाद वगळता सरकार आहे. हे देवेंद्र फडणवीस यांनी 2014ला शेतकऱ्याची दिंडी काढून 6,000 रुपये भावाची मागणी केली. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी 6,000 रुपये भावाची, सोयाबीनच्या भावाची मागणी केली 2014ला आणि 2014ला हे देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये आले. तर देवेंद्र फडणवीस साहेब, 10 वर्ष झालं तुमच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आहे. 10 वर्षापूर्वी तुम्ही 6,000 रुपयाची मागणी केला होतात. आज 10 वर्ष झालं तुम्ही सत्तेमध्ये आहात. आज तुम्ही भाव किती देतात आम्हाला? 4,892 रुपये 10 वर्षानंतर. आणि ती बी विधानसभेमध्ये छाती बडवून घेत आहात की आम्ही भारतामध्ये 2-3 नंबरला सोयाबीन खरेदी केलं म्हणून. विधानसभेमध्ये खोटं बोलताना देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटत नाही? खोटारडे मुख्यमंत्री, निर्लज्ज मुख्यमंत्री, 10 वर्षापूर्वी 6,000 रुपयाची मागणी करता आणि 10 वर्षानंतर 4,800 रुपये भाव देता. काल परवा तुम्ही जाहीर केलं, माझ्या हातामध्ये असतं तर मी औरंगजेबाची कबर आम्ही उकडून काढली असती. औरंगजेबाची कबर आमचं दुर्दैव आहे म्हणले नरेंद्र एक ना आपले देवेंद्र फडणवीस, दुर्दैव आहे म्हणले की आम्हाला त्या कबरीचं संरक्षण करावं लागत आहे, कारण ते आमच्या हातामध्ये नाही म्हणले. मग देवेंद्र फडणवीस, सोयाबीनला भाव द्यायचं तर तुमच्या हातामध्ये आहे ना? कोण रोखलं तुम्हाला? औरंगजेबानं रोखलं का त्या औरंगजेबाला मदत करणाऱ्या तुमच्या पूर्वजांनी रोखलं? त्या ठिकाणी तुम्ही म्हणत आहात औरंगजेबाचं उदारीकरण करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. चालेल.
महाराष्ट्रामधला शेतकरी अडचणीमध्ये आहे, सत्तेमध्ये तुम्ही आहात, तुमच्यावरती जबाबदारी आहे आणि जबाबदारी असताना तुम्ही स्टेटमेंट काय देता की आम्ही औरंगजेबाचं उदारीकरण करणाऱ्याला सोडणार नाही. शेतकऱ्याचं काय करायचं? औरंगजेब आमचा का सगळा सोयरा नाही, पण संभाजी महाराजाला पकडून देणारा देवेंद्र फडणवीस तुमचा सगळा सोयरा आहे, तुमचा पूर्वज आहे. कोण पकडून दिलं संभाजी महाराजांना? गणोजी शिर्केला बदनाम करता, रंगनाथ स्वामींना पकडून दिलं नाही? तुमच्या पूर्वजांनी, तुमच्या सगळ्या सोयऱ्यांनी पकडून दिलं संभाजी महाराजांना. तुम्ही जर लय इतिहासामध्ये पाठीमागं गेलं, आम्ही तुमचा सुद्धा इतिहास काढल्याशिवाय राहणार नाही. औरंगजेबाचं गुणगान करणाऱ्याला सोडणार नाही आणि संभाजी महाराजाची बदनामी करणाऱ्याला सोडणार तुम्ही? कोरटकर पकडला का तुम्ही? कालच्या नागपूर दंगलीच्या ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट बुलडोजर चालवलं. कोरटकरला पकडलं तुम्ही? कोरटकर कोण आहे? तुमचा सगळा सोयरा आहे? ज्या संभाजी महाराजाची बदनामी बंच ऑफ थॉट्स मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक माधव गोळवलकर यांनी केली, त्या माधव गोळवलकरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये संभाजी महाराजाची हत्या, संभाजी महाराजाचं चरित्र हनन केलं. त्या माधव गोळवलकरची समाधी, त्याचं जे स्मारक आहे ते तुमच्याच गावामध्ये आहे. टिळक नगरमध्ये तुमच्याच गावामध्ये ते स्मारक आहे. त्या गोळवलकर स्मारकावर बुलडोजर चालवणार का तुम्ही? का उगा आमच्या शेतकऱ्यांचे मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी, मराठा आरक्षणाचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी, ओबीसी जनगणनेचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी, ईव्हीएमचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी तुम्ही मेलेले मडे उकरून काढणार का? तर तुम्हाला या आजच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि आम्ही राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून 36 जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहोत आणि तुम्हाला आम्ही इशारा देतोय आणि 10 ते 15 दिवसाचा अल्टिमेटम देतोय. जर पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये राष्ट्रीय किसान मोर्चाच्या या मागणीवर तुम्ही जर ऍक्शन नाही घेतली आणि सोयाबीन आणि कापूस यासह शेतकऱ्याला जर शेतमालाचा योग्य भाव भेटण्याची जर तुम्ही व्यवस्था नाही जर केली, तर येणाऱ्या 9 एप्रिलला, 9 एप्रिल 2025 ला मी जाहीर आवाहन करतोय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की आपण आपल्या जनावरासकट त्या ठिकाणी जेलमध्ये जायचंय आणि जर फडणवीसने याची दखल नाही घेतली तर आम्ही सगळे शेतकरी जनावरासकट जेल भरो आंदोलन करू, एवढी घोषणा मी देतोय आणि सर्व शेतकऱ्याला आवाहन करतोय, शेतकऱ्यांनो, आपलं दुःख वेशीला टांगल्याशिवाय न्याय भेटत नाही. या काळ्या आईनं आपल्याला जगवत आलेला आहे आणि जर तुम्ही शेतकरी रानामध्ये कष्टच करून मारायचं ठरवलेलं असेल तर ही व्यवस्था तुम्हाला मारल्याशिवाय राहणार नाही. तर माझं शेतकऱ्याला आव्हान आहे की वर्षामध्ये 365 दिवस असतात.
त्यापैकी फक्त 350 दिवस काम करा आणि उरलेले 15 दिवस केलेल्या कामाला आणि गाळलेल्या घामाला योग्य दाम भेटण्यासाठी रस्त्यावर उतरा. तर उद्या 25 मार्च आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याला आवाहन करतो, बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय किसान मोर्चा यांच्या सर्व राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, विभागस्तरीय, गावस्तरीय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, उद्या 25 मार्च रोजी आपापल्या तहसीलला आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही निवेदन द्यायला जायचं आहे आणि त्या ठिकाणी निवेदन देण्याचं काम करावं आणि 15 दिवसाच्या जेल भरोच्या तयारीला आपण सर्व लागावं. तर मी या ठिकाणी अधिकच न काय बोलता एवढंच बोलतो आणि या ठिकाणी या सरकारचा निषेध करतो आणि शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी राष्ट्रीय किसान मोर्चा हा नेहमी शेतकऱ्यांच्या सोबत असेल अशी ग्वाही मी शेतकऱ्यांना देतो आणि आपण राष्ट्रीय किसान मोर्चाच्या या आंदोलनाला साथ सहयोग कराल अशी अपेक्षा आपल्याकडून करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय किसान, जय मूलनिवासी. धन्यवाद.